नमस्कार श्रोते हो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Reading Club या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. आज आपण ऐकणार आहोत महाराष्ट्र पोलीस सेवेतील अतिशय प्रेरणादायक अधिकारी Vishwas Nangare Patil यांच्या आत्मकथनात्मक पुस्तकातील एक महत्त्वपूर्ण प्रकरण, हायस्कूल. हे प्रकरण केवळ शिक्षणाची कहाणी नाही, तर संघर्ष, जिद्द आणि मनामधल्या अपार विश्वासाची ज्वलंत साक्ष आहे. एका सामान्य गावातील मुलाचा असामान्य प्रवास आणि त्या प्रवासातल्या छोट्या छोट्या पण थक्क करणाऱ्या आठवणी तुम्हाला नक्कीच स्पर्श करून जातील. तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला ऐकूया Vishwasnangarepatil यांच्या शालेय जीवनावर आधारित प्रेरणादायी कथा, हायस्कूल. आत्याच्या पतीची म्हणजे मामांची बदली शिराळ्याला झाली होती. ते जलसंधारण खात्यात नोकरीला होते. वडिलांनी मला त्यांच्याकडे शाळेसाठी पाठवायचं ठरवलं व तालुक्याच्या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता सहावीत माझा प्रवेश झाला. शाळेत चांगली शिस्त, शिक्षणाचा दर्जा चांगला होता. आत्याचं घर लहानसं होतं, पण आत्याची शिस्त खूप मोठी. पहाटे उठून ती संसाराचा गाडा हिमतीनं चालवायची. रोज वेळेवर उठायला लागायचं. रेडिओवर त्याचवेळी भक्तिसंगीत आणि बातम्या लागलेल्या असायच्या. मलाही तिच्या शिस्तीमुळे अभ्यास करायची गोडी लागली. मी शाळेत चमकू लागलो. नळाचं पाणी भरण्याचा प्रत्येकाचा वार ठरलेला असायचा. उन्हाळ्यात तर दूर दूर विहिरीवरून पाणी आणायला जावं लागे. माझा मोठा आत्तेभाऊ राजकुमार सांगलीला इंजिनिअरिंगला होता. त्याचे लाड थोडे अधिक व्हायचे. क्रमानुसार त्याची आखूड झालेली पॅन्ट आम्हा लहान भावंडांना मिळत असे. लांब पॅन्ट घालण्यातला आनंद वेगळाच होता. जुन्या झालेल्या अल्टर करून आखूड घातलेल्या पॅन्ट लवकरच जीर्ण व्हायच्या. मग आत्या त्यांना रफू करून आणायची. पण अशा पॅन्ट घातल्यावर वेगळ्या रंगाच्या धाग्याचा रफून मात्र आमचा पार्श्वभाग उजळलेला दिसायचा. शाळेत जातेवेळी गल्लीच्या कोपऱ्यावर वेडा अब्दुल्ला उभा असायचा. अनेकदा तो नग्न अवस्थेत उभा असायचा. त्याची खूप भीती वाटायची. तो दिसला की मी सैरावैरा धावत सुटायचो व मागे न पाहता क्षणभरही न थांबता शाळेत पोहोचायचो. शाळा आगळीवेगळी होती. कोकरूडला जिल्हा परिषदच्या शाळेत जमिनीवर पोतं टाकून बसायचो. इथे बसायला बाकडं मिळालं. वर्गात माझ्याबरोबर दुसरा माझा आत्तेभाऊ विजयही होता. विजय खोडकर, भांडखोर पण चांगला खेळाडू होता. त्यामुळे मी वर्गात नवीन असलो तरी इतर मुलांनी सुरुवातीला मला छेडण्याचा प्रयत्न केला नाही.
सुमारे 10 एकरांचा परिसर. शाळेची विस्तीर्ण इमारत पसरलेली होती. भलं मोठं मैदान. शेजारच्या मैदानात नुकतीच कन्याशाळा सुरू झाली होती. भल्या मोठ्या वर्गाच्या खोलीमध्ये भला मोठा फळा. शिक्षक आता शर्ट पॅन्टमधले होते. कोकरूडच्या विजार सदरा किंवा धोतरातल्या गुरुजींपेक्षा ते अधिक नीटनेटके, स्वच्छ, दाढी केलेले दिसत होते. कमी उंचीचे, शुभ्र सदरा विजार घातलेले दिगवडेकर सर मुख्याध्यापक होते. मितभाषी आणि स्पष्ट वक्ता दिगवडे सरांचा पूर्ण शाळेवर एक हाती वचक होता. रामा जोशी सरांचं मटक्यासारखं सुटलेलं पोट, वेदपाठक सरांचे घारे डोळे, देशिंगेकर मॅडमची अश्विनी भावेसारखी सडपातळ देहयष्टी, हसबनीस सरांचा अर्ध्या बाह्यांचा सदरा, कुलकर्णी सरांची बुलगानी दाढी आणि अशी काही शिक्षकांची व्यक्तिमत्व वैशिष्ट्य सांगता येतील. लायब्ररी हा काय प्रकार असतो हे मला पहिल्यांदा इथे कळालं. सुरुवातीला ग्रंथालयातून गोष्टींची 2 पुस्तकं घेतली आणि त्यांचा फडशा पाडायला सुरुवात केली. शाळेच्या एका कोपऱ्यात प्रयोगशाळा होत्या. रसायनशास्त्राच्या प्रयोगशाळेतून खूप दुर्गंधी यायची. प्राणीशास्त्रात बेडकाचं शरीर कापून निरीक्षण करायचं असायचं. या गोष्टीनं का कुणास ठाऊक माझ्या मनात पहिल्यापासून नन्नानंच घर केलं आणि काही झालं तरी डॉक्टर व्हायचं नाही असा पक्का निर्णय त्याच वेळी मी घेतला. खरं तर ग्रामीण भागामध्ये करिअर काउन्सिलिंग हा प्रकारच नाही. डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं म्हणजे अत्युच्च ध्येय, शिक्षक किंवा पोलीस होणं म्हणजे मध्यम ध्येय आणि बँकेत शिपाई किंवा साखर कारखाना कामगार म्हणजे कनिष्ठ ध्येय अशी करिअरची परिभाषा होती. आपापल्या वकुबाप्रमाणे प्रत्येकजण आपली उडी कुठपर्यंत जाऊ शकते हे ठरवायचा. मुलींसाठी तर 10वी 12वी झाली की लग्नाचे पडघम सुरू व्हायचे. अनेक मुलींचे विवाह किशोर वयातच व्हायचे. झालीच तर एखादी मास्तरीण व्हायची, नाहीतर चूल व मूल हेच त्यांचं जीवन ध्येय असायचं. जास्त शिकलेल्या मुलींना चांगली स्थळंही मिळायची नाहीत. गावाशी तुलना करता तालुक्याच्या ठिकाणी सामाजिक शैक्षणिक परिस्थितीमध्ये फार काही फरक दिसत नव्हता. एक गोष्ट पक्की होती की मास्तर आता कोकरूडसारखे वर्गात धोतर बांधून टेबलावर डाराडूर झोपत नव्हते, की शाळेतून थेट कासरा घेऊन शेतात मळणी किंवा नांगरणीसाठी जात नव्हते. इथल्या शिक्षकांचा शिकवणे हा एकमेव पेशा दिसत होता. मी शाळेत रुळू लागलो. खेळाच्या वेळी खेळ असायचा. पावसाळ्याच्या प्रारंभी शाळा सुरू झाली. त्यामुळे शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. प्रत्येक विद्यार्थ्यानं एक एक झाड लावलं. त्या झाडावर प्रत्येकजण पुत्रवत प्रेम करायचा.
रोज त्याला पाणी घालणं, त्याच्या मुळाशी माती उकरून टाकणं, त्याला काटेरी कुंपण घालणं असे नियम प्रार्थनेआधी ठरलेले असायचे. आजही मी शिराळ्याला जातो येतो त्यावेळी मी रोपण केलेल्या ताडमाड वाढलेल्या लिंबाच्या झाडाचं दर्शन नित्यनेमानं घेत असतो. झाडावरचं हे प्रेम मी आयुष्यभर अबाधित ठेवलं आहे. सध्या मराठवाड्यातल्या 178 पोलीस स्टेशनच्या पर्यवेक्षणाची जबाबदारी सांभाळत आहे. मात्र पावसाळ्याच्या आधी माझ्या अखत्यारीतील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून पोलीस कॅम्पसमध्ये प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याकडून एक अशी 18,000 झाडं लावून घेतली. ती झाडं प्रत्येकानं दत्तक घ्यावीत व त्यांचे वार्षिक शेरे लिहिताना त्यांनी त्यांची जोपासना योग्य रीतीनं केली की नाही हे तपासण्याचा मी SPंना आग्रह केला. आमच्या वर्गात गण्या जाधव, शिरप्या कांबळे, शिवजा दिसले, तान्या मोहिते असे आसपासच्या खेड्यातून सायकलीनं किंवा ST बसनं येणारे विद्यार्थी होते. त्याचबरोबर मकरंद देशपांडे, समीर माने, दिगंबर कुलकर्णी, अभिजित देशमुख अशी मध्यमवर्गीय पांढरपेशा घरातली शामळू मंडळी होती. कौस्तुभनीही नवीन प्रवेश घेतला होता. एकतर कौस्तुभ वाडेकर हे नावही उच्चभ्रू. तो खूप शुद्ध मराठी बोलायचा. शिवाय त्याचे वडील टेलिफोन खात्यात इंजिनियर. सगळे पावसाळ्यात रबरी स्लीपर किंवा प्लास्टिकची चप्पल घालून यायचे. कौस्तुभ मात्र काळे बूट व सॉक्स घालून येई. त्याचा युनिफॉर्मही स्वच्छ व कडक इस्त्री केलेला असे. कौस्तुभचे शाळेत खूप नखरे असायचे. त्याला उत्तर सांगता आलं नाही तर तो भांडायचा किंवा रडायचा. शाळेच्या तासात सुद्धा रडी करायचा. एके दिवशी माझी आणि त्याची हमरीतुमरी झाली. तिचं रूपांतर मारामारीत झालं. मी त्याला गुद्दा दिला. पीटीचा क्लास होता. मी गोळाफेकीचा गोळा घेऊन त्याच्या मागे लागलो. गायकवाड सर आले. गायकवाड सर वेळेवर आल्यानं तो बचावला. मग काय, त्यानं आकांड तांडव आकाशपाताळ एक केलं. आता त्याचे आई वडील येणार, माझी काही खैर नाही म्हणून मी सटकलो. आत्याला रडून सर्व सांगितलं. तिच्याकडून बससाठी पैसे घेतले व गावी पळून गेलो. सोमवारी मी शाळेला गेलो नाही. शाळेत या गोष्टीची चर्चा झाली व मुख्याध्यापकांनी मला बोलावणं धाडलं. मी वडिलांना घेऊन शाळेत गेलो. दिगवडेकर सरांनी मला गुद्द्यांनी नाही मुद्द्यांनी भांडायचं असतं असा सल्ला दिला. दिगवडेकर सर हे शिस्तीचे भोक्ते होते. त्यांनी शाळेच्या परिसरात पाऊल ठेवलं की चिडीचूप शांतता पसरायची. ते आठवड्यातून एकदाच संस्कृत सुभाषितांचा क्लास घ्यायचे. भगवद्गीतेचा 12वा व 18वा अध्यायही त्यांनी आमच्याकडून घोकून घेतला होता.
संस्कृत सुभाषितांनी वर्गातील ढ मुलांना प्रकांड पंडित बनवण्याचा दिगवडेकर सरांचा भगीरथ प्रयत्न वाखणण्यासारखा होता. खेड्यातून आलेल्या माझ्या सोबत्यांना एकतर मराठी नीटसं यायचं नाही, हिंदी व इंग्रजी तर महत्प्रयासानं पास होण्याइतपत जमलं तरी चांगभलं. संस्कृत म्हणजे शेंडीकांडी. ज्यांच्या मेंदूत ज्ञान मावत नाही व शेंडीत ते साचवावं लागतं अशा उच्चभ्रू मुलांसाठीच संस्कृत विषय असतो, असा आम्हा सर्व खेडूत विद्यार्थ्यांचा ठाम गैरविश्वास होता. शिवाय संस्कृतचा अभ्यास ऐच्छिक होता, त्यामुळे नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे असा या विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता. पण का कुणास ठाऊक, मला हे सम्यक व दृष्टांतवादी ज्ञान जाम आवडायला लागलं होतं. दृष्टांताच्या माध्यमातून जे शहाणपण दिगवडेकर सर स्पष्ट व खड्या सुरात सांगायचे ते थेट अंतर्मनात जाऊ लागलं. सरांनी शिकवलेली दोन सुभाषितं मला अजूनही मुखोद्गत आहेत. विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्यं कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. राजा व विद्वान यांची तुलनाच होऊ शकत नाही. राजा फक्त स्वतःच्या राज्यातच आदरणीय असतो, तर विद्वान मात्र सर्व जगात आदरणीय असतो. हे सुभाषित अजूनही माझ्या मनात घर करून आहे. त्यामुळे शिकत राहणं मी कधी सोडलं नाही. IPS झालो त्यावेळी फक्त BA इतिहास, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एवढीच माझी शैक्षणिक पात्रता होती. निवडीनंतर मुंबई विद्यापीठातून MA पूर्ण केलं. ट्रेनिंगच्या दरम्यान हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठातून पोलीस मॅनेजमेंटमध्ये मास्टर्सची पदव्युत्तर डिग्री घेतली. लातूरला SP असताना स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातून LLBची पदवी घेतली. अँटी करप्शन ब्युरोमध्ये असताना पीस अँड कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंटवर चुलालॉंगकॉर्न विद्यापीठात सर्टिफिकेट कोर्स पूर्ण केला. मुंबईत असताना पोस्ट ब्लास्ट इन्व्हेस्टिगेशनवर अमेरिकेतील ब्लॅक वॉटर अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतलं. सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात LLMच्या पहिल्या वर्षात शिकत आहे. ज्ञानाच्या कक्षा जेवढ्या विस्तृत व समृद्ध करता येतील त्या करीत राहायचं, हे सातवीला असताना दिगवडेकर सरांच्या संस्कृत सुभाषितांच्या वर्गात ठरवलं होतं. जोपर्यंत हात, पाय, बाहू, बुद्धी चालत राहील तोपर्यंत स्वतःच्या शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक क्षमतांचा विकास करत राहायचं. म्हणूनच काही वेळा मी शरीरावर व्यायामांचा अतिरेकही करतो, मॅरेथॉन धावतो, गिटार शिकताना बोटांना रक्तबंबाळ करतो, शीर्षासन करताना रेकॉर्ड सिद्ध करायला जातेवेळी मान मोडून घेतो, उंचावरून पायाला दोर बांधून बंजी जंप करताना कमरेचा मणका दुखावून घेतो.
हो, याचा त्रास होतो, पण आनंद मिळतो नवीन काही शिकल्याचा. दुखायचं दुखतं काही काळ, पण निसर्ग सगळं काही वेळेत दुरुस्त करत असतो. यौवनम धनसंपत्तिः प्रभुत्वं विवेकता एकैकमप्यनर्थाय किमु यत्र चतुष्टयम. तारुण्य, संपत्ती, सत्ता व अविवेक यापैकी प्रत्येक कारण एकेकटनंही अनर्थ घडवण्यास पुरेसं आहे. मग चारही एकत्र असल्यावर काय काय घडू शकेल? हे दिगवडेकर सरांनी शिकवलेलं सुभाषितही माझ्या मनात खूप लवकर घर करून गेलं होतं. त्यामुळे अभ्यासकाळात संयम व यशकाळात विवेकाची पाठ सोडायची नाही हा निश्चयही खूप आधी करून ठेवला होता. संपत्तीचा मोह कधी होऊ द्यायचा नाही आणि सत्तेचा माज कधीच चढू द्यायचा नाही, हीही खूणगाठ खूप लहानपणी बांधून ठेवली होती. दिगवडेकर सर विवेकानंदांच्या संकल्पनेतील आदर्श युवकाची व्यक्तिरेखा आपल्या वाक्चातुर्यानं व संवाद कौशल्यानं हुबेहूब उभी करायचे. ज्याच्या चेहऱ्यावर तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे, इंद्रियावर संयम आहे, मन ज्याचं स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचं बळ आहे, सिंहासारखा तो निर्भय आहे, ध्येय ज्याचं उच्च आहे, सत्य ज्याचा ईश्वर आहे, व्यसनापासून मुक्त आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, प्रेमळ ज्याचा सूर आहे, मानवता हेच कुळ आहे, गुरुजनांचा आदर आहे, पालकांवर श्रद्धा आहे, दीनदुबळ्यांचा मित्र आहे, सेवेसाठी तत्पर आहे, देवावर भक्ती आहे, जीवनामध्ये नीती आहे, चारित्र्य ज्याचं शुद्ध आहे, तोच आदर्श युवक आहे. हो, मलाही असा आदर्श युवक होता येणार नाही का? मलाही स्वामी विवेकानंदांसारखं बोलता येणार नाही का? मलाही एक पाटी होता येणार नाही का? मी पण त्यांच्यासारखा ओजस्वी तेजस्वी होऊ शकणार नाही का? सरांच्या शब्दानंतर श्रेष्ठ होण्यासाठी मनामध्ये काहूर माजायचं, खूप कष्ट करावे असं वाटायचं. वर्गात हे सगळे प्रश्न विचारायला लाज वाटायची. मग मी मुख्याध्यापक कक्षामध्ये धाडसानं जायचो व सरांना म्हणायचो, मलाही आशीर्वाद द्या, मलाही मोठं स्वप्न पाहायची आहेत आणि ती वास्तवात उतरवायची आहेत. मला यासाठी काय करावं लागेल? खेड्यातला एक मुलगा येऊन असे प्रश्न विचारतोय याचं दिगवडेकर सरांना कौतुक वाटायचं. मग ते मला बसवून घ्यायचे, विवेकानंदांचे विचार ऐकवायचे. एक कोणतीही कल्पना निवड व मग संकल्प कर. त्या संकल्पनेलाच तुझं आयुष्य बनव, तिचाच विचार कर, तिचं स्वप्न बघ, तिच्या संकल्पसिद्धीसाठी प्रत्येक क्षण जग. हाच यशाचा राजमार्ग आहे.
सरांच्या शब्दातून खूप खूप शहाणपण शिकायला मिळायचं. कौस्तुभ वाडेकरसोबत आता गुद्द्यांची नाही तर मुद्द्यांची लढाई करायची असा मी पण केला.